मंडळी, काल रात्री बॉलिवूड इंडस्ट्रीमधून एक धक्कादायक बातमी समोर आली. ती म्हणजे रात्री अडीच वाजण्याच्या सुमारास प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेता सैफ अली खान याच्यावर एका व्यक्तीने चाकू हल्ला केलाय. यामध्ये सैफ अली खान गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर लीलावती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर वांद्रे पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. प्राथमिक माहितीमधून हल्ला करणारा व्यक्ती हा चोर होता असं समजतंय. चोरीच्या उद्देशाने तो घरामध्ये घुसला होता, पण इतकी सुरक्षा यंत्रणा तैनात असताना देखील तो घरात नेमका घुसला कसा? त्याने सैफ अली खानवर चाकूने हल्ला का केला? तो नेमका चोरीच्याच उद्देशाने आला होता की आणखी काय? नेमकं घडलंय काय? सगळंच सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आपला vishaych bhari. मंडळी, सुप्रसिद्ध बॉलिवूड अभिनेता सैफ अली खान हा मुंबईतील वांद्रे पश्चिम परिसरातील हाय प्रोफाईल सोसायटीत राहतो. तो वांद्रे पश्चिम परिसरातील सद्गुरू शरण बिल्डिंगमध्ये राहतो. इथे त्याचा three B H K flat आहे. या फ्लॅटला बाल्कनी, टेरेस आणि प्रायव्हेट स्विमिंग पूल देखील आहे. दोन हजार बारा मध्ये अभिनेत्री करीना कपूर सोबत विवाह झाल्यापासून तो इथेच वास्तव्याला आहे. माध्यमातून आलेल्या माहितीनुसार मध्यरात्री तीनच्या सुमारास हा हल्ला झाला. तेव्हा सैफ अली खान हा आपल्या कुटुंबियांसोबत घरी झोपला होता. त्या दरम्यान मध्यरात्री एक चोर डिलिव्हरी बॉयच्या कपड्यात सैफ अली खानच्या घरात घुसला. त्याचवेळी घरातील काही नोकरांना त्या चोराच्या हालचालींमुळे जाग आली. चोराला पाहून त्यांनी आरडाओरडा केला. खास करून सैफ अली खानची मेड हिने त्या चोराला अटकाव करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे गोंधळ निर्माण झाला. त्यांच्या आवाजाने सैफ ही झोपेतून जागा झाला. तो लागलीच बाहेर आला. समोर चोर पाहून सैफने त्याला पकडण्याचा प्रयत्न केला. तेव्हा दोघांमध्ये बरीच झटापट झाली. त्याच दरम्यान चोराने सैफवर चाकूने हल्ला केला. त्यामध्ये सैफ जखमी झाला. कुटुंबीय आणि घरातील नोकर चाकर तातडीने सैफला लीलावती रुग्णालयात घेऊन गेले. तेथे त्याच्यावर सध्या सर्जरी सुरू आहे, पण आता त्याची प्रकृती स्थिर असल्याचं समजत आहे. याशिवाय सैफ अली खान सोबत त्याच्या घरातील एक कर्मचारी देखील जखमी असल्याचं बोललं जात आहे. बाकी करीना कपूर आणि तिची मुलं सुरक्षित आहेत. या घटनेबाबत कुटुंबाकडून अद्याप कोणतेही अधिकृत वक्तव्य देण्यात आलेले नाही. पण मंडळी, या हल्ल्यामध्ये सैफ अली खानच्या हाताला आणि पाठीला गंभीर दुखापत झाली असं कळत आहे. यावेळी त्याचे छोटे ऑपरेशन देखील केले आहे. त्यामुळे आता त्याची तब्येत ठीक असून त्याच्यावर पुढील उपचार सुरू असल्याचं सांगण्यात येत आहे. लीलावती हॉस्पिटलचे सीईओ नीरज उत्तमानी म्हणाले की सैफ अली खानला पहाटे साडेतीन वाजता लीलावती रुग्णालयात आणण्यात आलं. त्याला सहा जखमा झाल्या असून त्यापैकी दोन खोल आहेत. एक जखम त्याच्या मणक्याच्या जवळ आहे. आम्ही त्याच्यावर ऑपरेशन करत आहोत. Neurosurgeon Nitin Dange, cosmetic surgeon Leela Jain, भूलतज्ञ निशा गांधी यांच्याकडून त्याच्यावर शस्त्रक्रिया करण्यात येत आहे. दरम्यान पोलिसांना हल्ल्याची माहिती मिळताच त्यांनी सैफच्या घरी धाव घेत तत्काळ चौकशी सुरू केली आहे. घरातील व घराच्या आसपासचे सर्व सीसीटीव्ही फुटेज त्यांनी ताब्यात घेतले आहे. सैफ अली खानच्या घरात काम करणाऱ्या आणि सुरक्षेचे काम करणाऱ्या तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. तसेच त्यांचे मोबाईलही जप्त करण्यात आले आहेत. काही लोकांना चौकशीसाठी पोलीस ठाण्यात सुद्धा नेण्यात आलं आहे. हल्लेखोर घटनास्थळावरून फरार झाला असून तो हल्लेखोर नेमका कोण होता, घटना घडली तेव्हा घरात कोण कोण होतं, नक्की काय घडलं याचा संपूर्ण तपास पोलिसांकडून केला जात आहे. पण मंडळी, नुकत्याच आलेल्या बातमीनुसार सैफ अली खान सोबत त्याच्या मोलकरणीवर देखील हल्ला झाला आहे. या हल्ल्यात तिच्या हाताला इजा झाली असून तिच्यावरही उपचार करण्यात आले आहेत.
तसेच पोलिसांनीही मोलकरणीचा जबाब नोंदवून घेतलाय. या जबाबानुसार एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. याबाबत मुंबई पोलीस डीसीपी यांनी सांगितलं की काल रात्री उशिरा एक अज्ञात व्यक्ती अभिनेता सैफ अली खानच्या घरात घुसला आणि त्याच्या मोलकरणीसोबत वाद घालू लागला. जेव्हा सैफ अली खानने त्यात हस्तक्षेप करून त्या व्यक्तीला शांत करण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्या व्यक्तीने सैफ अली खानवरही हल्ला करून त्याला जखमी केलं. त्या हल्ल्यात त्याच्यावर सहा वार झाले, त्याच्या मणक्यावर खोलवर जखम झाली. पण आता या माहितीवरून एकच प्रश्न उपस्थित केला जातोय की हा अज्ञात व्यक्ती नक्की कोण होता? वांद्रे येथील बाराव्या मजल्यावर सैफ अली खान राहतो. या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था आहे, तसेच त्याचे खासगी सुरक्षा रक्षक आहेत. लिफ्टच्या ठिकाणी सुद्धा व्यक्ती असते. अशा वेळी मध्यरात्री हा चोर इमारतीत घुसला कसा? चोर होता की अजून कोण? हा अज्ञात व्यक्ती अचानक घरात कसा काय घुसू शकतो? मोलकरणीसोबत वाद घालत असताना सैफ त्याला शांत करण्याचा प्रयत्न करत होता. याचा अर्थ हा काही वेगळाच वाद होता का? सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केला जातोय तो म्हणजे सुरक्षेचा. घराभोवती एवढी सुरक्षा असताना हा व्यक्ती घरात घुसतो म्हणजे हा कोणी ओळखीचा व्यक्ती असू शकतो का? असे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. सैफवर हल्ला झाल्यावर त्याची विचारपूस करण्यासाठी बारामतीमधून देखील फोन गेला असल्याची माहिती समोर आली आहे. बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे सैफ अली खानच्या कुटुंबियांशी फोनवर बोलत असतानाचा संवाद कॅमेऱ्यात कैद झालाय. फोनवरील व्यक्ती नेमकी कोण होती हे समजू शकलेलं नाही. मात्र ही व्यक्ती करीना कपूरची बहीण करिश्मा कपूर असावी असा अंदाज आहे. सुप्रिया सुळे यांनी फोनवरील व्यक्तीला सांगितलं की बेबो आणि सैफला सांग मी फोन केला होता, काय होतंय ते मला सांगत राहा, काळजी घ्या, मी काही मदत करू शकत असेल तर मला सांगा, असे सुप्रिया सुळे यांनी फोनवरील व्यक्तीला सांगितले. हा फोन ठेवल्यानंतर सुप्रिया सुळे यांनी याबाबत फार बोलण्यास नकार दिला. मात्र सैफ अली खानवरील हल्ला धक्कादायक असल्याचं त्यांनी म्हटलं. जी घटना घडली त्याबद्दल पोलीस आणि सैफ अली खानच्या कुटुंबाकडून काय अधिकृत माहिती येते हे आपण पाहूयात. आपण त्यांच्या खाजगीपणाचा आदर केला पाहिजे अशी प्रतिक्रिया सुप्रिया सुळे यांनी दिली. पण मंडळी, आधी बाबा सिद्दीकी यांची हत्या, तसेच अभिनेता सलमान खान यांच्या घरावर हल्ला आणि आता चांगली सुरक्षा असतानाही सैफ अली खानच्या घरी चोराचा हल्ला, यामुळे आता मुंबई सुरक्षित राहिली नसल्याची टीका विरोधकांनी केली आहे. तसेच या संदर्भात गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ कारवाई करावी अशी मागणी विरोधकांनी केली आहे. प्राथमिक तपासानंतर पोलीस लवकरच या प्रकरणाची सविस्तर माहिती देऊ शकतात. वांद्रे पोलिसात एफ आय आर दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. पण एकूणच मुंबईसारख्या शहरात एका सुप्रसिद्ध अभिनेत्यावर त्याच्या राहत्या घरीच सुरक्षा यंत्रणा असताना देखील हल्ला होणं ही खऱ्या अर्थानं धक्कादायक बाब म्हणावी लागेल. बाकी तुमच्या या घटनेबद्दल नेमकं मत काय ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.